आणि या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे या आयोजन समितीचं जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे, कारण महापुरुषांचे विचार प्रत्येकाच्या डोक्यापर्यंत पोहोचावेत, मस्तकात पोहोचावेत आणि ते एकत्रित पोहोचावेत यासाठी केलेलं जे आयोजन आहे खूप अतिशय स्तुत्य उपक्रम, त्याबद्दल प्रथमतःच मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्याच्यासोबतच विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी काही कृती केलेल्या आहेत, आपले उपक्रम सादर केलेले आहेत किंवा कोणाला वेगवेगळे पद मिळालेले आहेत, त्या सर्वांचाही सत्कार याच योगाने ठेवला, त्याबद्दलही आपले प्रथमतः सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आता प्रश्न आहे की जयंती कशी साजरी करायची. खूप छानपैकी तुम्ही उपक्रम मांडलेला आहे, जसं की महिलांचा आता सांगितलं, त्याच्यासोबतच काही शैक्षणिक उपक्रम जर आणखी आपल्याला राबवता आले तर खूप चांगलं. एक माझ्याकडे पीडीएफ आहे, कदाचित आपल्याकडे सगळ्यांकडे पोहोचला असेलही कदाचित, ती मी फोटो सरांकडे की त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सहभागी कसं करता येईल, अतिशय सुंदर असा तो एक उपक्रम आहे. पण त्या विद्यार्थ्यांना मात्र सहाशे रुपये फीस आहे आणि त्या सहाशे रुपयाच्या फीसमध्ये एक हजार रुपयाचे वाचनालयाचे पुस्तकं त्यांना मिळणार आहे. म्हणजे फीस सहाशे चालली, पण विद्यार्थ्याला एक हजार रुपयाचे सहभाग घेतल्याबद्दल त्यांना एक हजार रुपयाचे पुस्तक आहे. सोबतच त्यांचं पहिलं बक्षीस आहे पाच लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे तीन लाख रुपये आणि वीस बक्षीस आहेत एक लाखाचे. असे अनेक बक्षिसांच्या स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना घरी बसून निबंध लेखनाची स्पर्धा जी फक्त आणि फक्त अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रावर आणि त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यावर विद्यार्थ्यांना पूर्ण करून घरून पोस्टाने पाठवायची. त्यांचा एक नंबर त्यांनी दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त कॉल करायचा संबंधित विद्यार्थ्याने, त्या विद्यार्थ्यांना माहिती दिली जाईल आणि त्या विद्यार्थ्याने ती फीस पेड केल्याच्या नंतर त्याला त्याने दिलेल्या पत्त्यावर पुस्तके मिळणार आहेत. म्हणजे आपली फीस आपल्याला चारशे रुपये अधिक पटी, म्हणजे चारशे रुपये अधिक मिळून देत आहे आपल्याला. सहाशे भरतोय तर हजार रुपयाची पुस्तकं, कारण आज जर आपण पाहिलं तर वाचन संस्कृती लोप पावत आहे. जरी समजा आपल्याकडे संगणक आलेला आहे, मोबाईल आहे, तसं म्हटलं तर संगणकावर आपण वाचन करतोय किंवा मोबाईलवर सुद्धा पुस्तकं वाचन करतोय, नाही असं म्हणता येत नाही. पण पाठ्यपुस्तक किंवा जी क्रमिक पुस्तके आहेत, जी वाचनालयाची पुस्तकं आहेत, त्याच्यापासून विद्यार्थी नक्कीच कुठेतरी दूर जातोय आणि ते एकत्रित करण्याचं आणि त्या निमित्ताने विद्यार्थ्याला वाचन करण्याची सवय लागावी यासाठी सुरू केलेला जो उपक्रम आहे तो नक्कीच खूप अतिशय सुंदर आहे. आणि यासाठी आपल्या ज्ञानसाधनाच्या माध्यमातून असेल, जयंती मंडळाच्या माध्यमातून असेल, जे विद्यार्थी नववी दहावीचे आहेत, अकरावी बारावीचे आहेत, कोणते कुणीही सहभागी होऊ शकतो. असं नाहीये की त्या ठिकाणी फक्त शाळेतील विद्यार्थी असावा, मुळीच नाही.
शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, शेतकरी असेल, पत्रकार असतील, कुणीही अतिशय मुक्तपणे त्या ठिकाणी आपण त्यामध्ये सहभागी होऊ शकतो. त्यामुळे या उपक्रमामध्ये जर अधिकाधिक आपण सहभाग नोंदवला तर नक्कीच हा एक विद्यार्थ्यांना फायदा होईल, जेणेकरून जे पुस्तकं त्याला मिळणार आहे ते पुस्तकं तो स्वतः वाचण्याचा प्रयत्न करेल. आणि वाचन संस्कृती हा सगळ्यात महत्त्वाचा, कारण जोपर्यंत आपण वाचत नाही, कोणी किती महापुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचा इतिहास आपण वाचत नाही, त्यांचे कार्य आपण वाचत नाही, त्यांना आलेल्या अडचणी आपण वाचत नाही. फक्त हार घातला म्हणजे त्यांची पुण्यतिथी साजरी झाली किंवा त्यांची जयंती साजरी झाली हा उद्देश नाहीये. ती जयंती साजरी करण्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे त्यांनी केलेल्या कार्याची आठवण, त्यांनी केलेल्या त्यागाची आठवण, त्यांनी ज्या जो त्याग केलेला आहे, अनेक महापुरुषांना जो कष्टमय प्रवास त्यांनी सहन केलेला आहे त्या कष्टमय प्रवासाची प्रत्येकाला वाचनाच्या माध्यमातून त्यांना माहिती मिळावी यासाठी वाचन उपक्रम व्यवस्थित चालावा. एक अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी जर आपल्या माध्यमातून राबवता आला तर तो सुद्धा म्हणजे सर्वांपर्यंत पोहोचवायचं आणि त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या बालकांना आपण ती माहिती जर दिली तर नक्कीच हा एक छानपैकी उपक्रम चालू शकेल या जयंतीच्या निमित्ताने. त्याच्यानंतर बाकी सामाजिक उपक्रम आपण सांगितलेला आहे, शैक्षणिकच्या बाबतीमध्ये सुद्धा जे महिलांच्या बाबतीमध्ये आपण सांगितलेला आहे तो एक उपक्रम नक्कीच चांगला आहे. आणखी इतर मान्यवरांच्या मदतीने आणि या आठवड्याभरामध्ये आणखी जे कुठले वेगवेगळे चांगले विचार सुचतील ते सर्वांनी आपण एकमेकांना सुचवून आपण अतिशय आपण सांगितल्याप्रमाणे छानपैकी ही जयंती सर्व गावाला, सर्व धर्मीयांना, सर्व जाती कुठलाही भेद न बाळगता साजरी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो स्तुत्य निर्णय हा नक्कीच आपण पूर्णत्वास नेऊयात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.